श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आहे सोमवार आणि पौर्णिमा, शाकंभरी पौर्णिमा आहे. त्यामुळे ताईंनो जास्त व्हिडिओ शूट केला नाही, कारण फक्त आज बाल्कनी साफ करून घेतलेली आहे. काल पौष महिन्यातल्या रविवारी सगळं स्वच्छ पाण्याने पाईप लावून धुतलं होतं, त्यामुळे आज काही बाल्कनी सगळी पाण्याने धुतलेली नाही, फक्त पुसून घेतली. आणि सूर्यनारायणाची जी पूजा मांडलेली होती ती मी दुसऱ्या दिवशी उचलत असते. ती कशी उचलते तर दिवा लावते, दिवा लावल्याच्या नंतर थोडीशी खडीसाखर ठेवते, धूपदीप ओवाळते आणि नंतर मी पूजा उचलत असते. आज तुळशीला जल अर्पित केलं. रविवार असल्यामुळे मी रविवारी तुळशीला जल अर्पित करत नाही. आज महादेवाला जल अर्पित केलं. त्यानंतर उरलीतलं पाणी बदलायचं होतं, भरपूर कामं होते आणि आज शाळेचा रेग्युलर टायमिंग होता, त्यामुळे शाळेला सुट्टी असेल तेव्हा मी निवांत असते. जास्त वेळ बाल्कनीमध्ये या पूजापाठला वेळ देते, पण जेव्हा मला वेळ कमी असतो त्यावेळेस माझी बरीचशी पूजा धावती धावती चालते, जेवढं होईल तेवढं करते. त्यामुळे तुमच्यासोबत म्हटलं सगळं निवांत दाखवण्यापेक्षा जेवढं जमेल आपल्याला तेवढं दाखवूया. आणि आता मला ॲक्च्युली माहीत नाही आहे की पौष महिन्यातल्या रविवाराची पूजा दुसऱ्या दिवशी उचलतात की त्या दिवशी, परंतु मी पहिल्यापासून जसं आपण हरतालिकेचा उपवास उपवासाची पूजा मांडतो आणि ती दुसऱ्या दिवशी उचलतो, अगदी त्याचप्रमाणे मी कोणती पूजा दुसऱ्या दिवशी उचलत असते. जसं लक्ष्मीपूजन म्हणा, आपण जेवढ्या जेवढ्या वैभव लक्ष्मीची पूजा मांडतो ती दुसऱ्या दिवशी उचलली जाते, त्याच पद्धतीनं मी ही पण पूजा दुसऱ्या दिवशी उचलते. जर तुम्हाला याच्याबद्दल काही अजून माहिती असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये शेअर करा. आणि आज रांगोळी रांगोळीला अजिबात मी हात लावत नाही, स्नान झाल्याच्या नंतरच रांगोळी भरून घेते, कारण म्हटलं नको असं व्हायला. आणि आज आहे पौर्णिमा, त्यामुळे अमावस्येला पौर्णिमेला मी उंबऱ्याचं लेपन करत असते हळदीनं, आणि हळद, गोमूत्र आणि गंगाजल असेल तर ते मिक्स करून मी या तीन मिश्रणाचं हळदीचं लेपन दरवाजावरती करत असते, दरवाजाची पूजा करते. आणि आज पौर्णिमा होती, स्कूलचा टायमिंग होता, त्यामुळे थोडंसं पटपट आवरलं. कपड्यांना आधी उंबरा पुसून घेतला, त्यानंतर हळद आणि गोमूत्र एकत्र करून त्याचा लेपन केलं उंबऱ्यावरती आणि नंतर धूपदीप ओवाळून पूजा करून घेतली. मला खूप चांगले अनुभव येत आहेत आ येत आहेत, कारण पहिले काय व्हायचं, चिडचिड वगैरे घरात बघा, कधी कधी काय असतं ना, काही चूक नसताना किंवा कारण नसतानाही विनाकारण घरात अशी चिडचिड चिडचिड होते.
म्हणजे आपल्यालाच विश्वास बसत नाही की एव इतक्या लवकर कसं वातावरण बदललं घरातलं. हे जे होऊ नये यासाठी हे हळदीचं लेपन, परत अमावस्येला खडे मीठ टाकून गोमूत्र टाकून मी फरशी पुसत असते की जी काही घरातली नकारात्मकता आहे, निगेटिव्हिटी आहे ती निघून जावी. कारण बघा अचानक मुलं पण चिडचिड करायला लागतात, आपली चिडचिड होती, आपला आवाज वाढतो, या गोष्टी होऊ नयेत म्हणून ह्या हे उपाय छोटे छोटे करायचे. म्हणजे जे काही आपल्याला समाधान मिळेल, घरात कोणतीही नकारात्मकता प्रवेश करणार नाही, फक्त यासाठी, बाकी दुसरं काही नाही. घरामध्ये पॉझिटिव्हिटी राहावी. आणि तिथं मी गोल करत आहे कारण मला लक्ष्मीची पावलं काढायची आहेत. बऱ्याच वेळेस मी तिथं त्या ठिकाणी स्वस्तिक काढत असते आणि दरवाजावरती स्वस्तिक काढायचं. दरवाजा वगैरे पुसून घेतलेला होता कालच, त्यामुळे आज काही पुसला नव्हता. म्हटलं चला आज एकदा झाली आठवड्यातून साफसफाई, बार बार करणं नको. आणि आज थोडी वेगळी साच्यानं रांगोळी काढणार आहे. आज कलश, स्वस्तिक, श्री, ओम असे जे काही साचे आहे त्याचा वापर करणार आहे आणि पांढऱ्या रांगोळीनं साच्या छापे टाकून घेणार आहे. हे खूप सोपं जातं मला, कारण इतकं कमी वेळेत खूप मोठी रांगोळी काढून होती. नाहीतर असं काय होतं, भरपूर वेळ जातो आणि एवढा वेळ तर नाही आहे माझ्याकडे. त्यामुळे मला हे शॉर्टकट जेव्हापासून कळाले की साचे टाकले की रांगोळी निघते, तेव्हापासून बऱ्याच दिवसानंतर किंवा मी मोठा सण असेल तरच मोठी रांगोळी काढते, नाहीतर ए एव्हाना मी असे साचे टाकले की पाच दहा मिनटात माझं काम होऊन जातं. आणि मला खूप बरं वाटतं की म्हणजे कमी वेळेत मला जेवढं पाहिजे तेवढं काम होतं आणि आहे त्या सुविधेचा फायदा घ्यायलाच पाहिजे असं मला तरी वाटतं. म्हणून मला साचे फार आवडतात. मी कुठं गेलं आवडला साचा की घेत असते आणि मस्त वाटतं, खूप लवकर काम आवरतं, झटपट होतं, दार सुशोभित दिसतं, महत्त्वाचं ते आहे. आणि जेव्हा म्हणजे ले मुलं लहान होती त्यावेळेस फार वेगळा काळ होता. त्यावेळेस काय होतं, वेळ नसायचा मिळत. मग अशा वेळेला आपण जेवढं झटपट काम सोप्या पद्धतीनं पटपट आवरणं होईल अशा पद्धतीनं मा मा कोणी बघा कोणती स्ट्रॅटेजी यूज करूनच ती गोष्ट लवकर करण्याचा प्रयत्न करत असतं. म्हणजे कमीत कमी वेळेत जास्ती काम हो ह्या हेतूनच मी प्रत्येक काम करत असते. आणि परत ते चांगलं व्हावं, कारण बघणाऱ्यालाही ते चांगलं वाटावं. आणि रांगोळी काढल्यानंतर मला एक सवय आहे, प लगेच चटकन हळदी कुंकू रांगोळीवरती वाहून घ्यायचं, कारण मी बिना याची रांगोळी कधीच ठेवत नाही. रांगोळीवरती हळदी कुंकू वाहिलं की ते छान वाटतंही छान आणि तसंच करायला हवं.
माझ्या दरवाजावरती मी गणपतीचं चित्र लावलेलं आहे, खूप छान आहे. त्यानंतर पिरॅमिडचं स्वस्तिक लावलेलं आहे आणि चौकटीवरती दरवाजावरती श्री शिवाय नमस्तुभ्यम मला खूप आवडतं आहे. आणि चौसष्ट योगिनी यंत्र ते महिन्यातून एकदा दुर्गाष्टमीला त्याची पूजा केली जाते आणि अशी तर दरवाजाची नेहमीच करते. मला एक तोरण आणायचं होतं पण माझ्याकडून नाही झालं. आणि हे लटकन जे आहेत ते हत्तीचे आहेत, म्हणजे गजलक्ष्मीचे ते हे भेटतात बघा तोरण, ते लावलेलं आहे दरवाजावरती दोन्ही साईडनं. आणि शक्यतो दरवाजावरती आर्टिफिशियल जास्त गजबज न करता जर महिन्यातून किंवा कोणत्याही शुभमुहूर्तावर आपण अशोकाच्या पानाचं, आंब्याच्या पानाचं तोरण जर लावलं तर घरात जी पॉझिटिव्हिटी येते, एक सकारात्मकता येते, ती खूप छान असते. आणि खरं तर त्याचाच मान आहे. तुम्ही किती महागडे तोरण आणून लावा, ते कसले फक्त दिसायला चांगले दिसतात, त्याच्यामधून ज्या काही वाईब्स होतात त्या न्यूट्रल असतात, बिलकुल काहीच येत नाही त्याच्यातून आणि काही फीलही होत नाही. त्यामुळे फक्त थोडंसं सुशोभित असण्यासाठी आपण आर्टिफिशियलचा यूज करावा, अन्यथा पानांचं तोरण त्याला कसलंही चॅलेंज नाही, कारण तुम्ही कोणतीही गोष्ट पानांच्या तोरणाशिवाय पूर्ण होत नाही बघा. कोणतंही शुभकार्य असू द्या, आंब्याच्या पानांचं तोरण, अशोकाच्या पानांचं, नागवेलीच्या पानांचं काही काही बनवतात, खूप छान तोरण वाटतात ते, घरही अगदी सुशोभित दिसतं. आणि बऱ्यापैकी काम आता आवरलेलं आहे. आणि आज आहे भोगीचा दिवस, शाकंभरी पौर्णिमा त्याच्यात आलेली आहे, सुट्टी नाही आहे त्यामुळे आज, आणि शाळेमध्ये एक्झाम चालू आहे म्हणून खूप धावपळ होते. तर आज मी मिसळीची भाजी बनवली. आमच्याकडे काय करतात, कांदा लसूण आम्ही भाजीमध्ये टाकत नाही, फक्त खोबरं, तीळ आणि शेंगदाणे हे भाजून थोडंसं मिक्सरमधून काढायचं आणि ज्या घरामध्ये अवेलेबल आहेत मिक्स भाज्या त्या सगळ्या एकत्र करून त्याची भाजी बनवली जाते अशा पद्धतीनं. आणि आज मला सोमवार पण होता, पौर्णिमा पण होती, म्हटलं पाच सहा वाजता आल्याच्या नंतर जेवण करूया, मग म्हटलं दुपारी आल्यावर स्वयंपाक करू. मग मुलांना पोळ्या वगैरे केल्या आणि ही जी भाजी आहे ती संध्याकाळी भाकरीसोबत मी खाणार. मग तिळाच्या भाकरी आम्ही खातो संध्याकाळी.
जर तुम्हाला माझे व्हिडिओज मनापासून आवडत असतील तर व्हिडिओच्या खाली लाईकचं बटन प्रेस करा, मनाला आनंद वाटतो. आणि तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.